भारतातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सध्या एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सणासुदीच्या दिवसात, विशेषतः दसरा आणि दिवाळीपूर्वी सरकार महागाई भत्ता म्हणजेच डिअरनेस अलाउन्स, तुमचा DA वाढवण्याचा या ठिकाणी निर्णय घेण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे 1.2 कोटींपेक्षा जास्त कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारक थेट लाभार्थी याच्या माध्यमातून ठरणार आहेत. सरकारकडून दरवर्षी दोनदा DA मध्ये सुधारणा केली जाते, जानेवारी आणि जुलै या 2 महिन्यांच्या प्रभावाने. यावेळी जुलै 2025 पासून लागू असणारा महागाई भत्ता वाढ लवकरच जाहीर होणार आहे आणि ही घोषणा ऑक्टोबर 2025च्या पहिल्या आठवड्यात या ठिकाणी अपेक्षित आहे. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या, महागाई भत्ता म्हणजे नेमके काय असते. तर महागाई भत्ता हा एक प्रकारचा महागाई विरोधी दिलासा आहे. महागाई वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात खरी क्रयशक्ती कमी होते. त्यामुळे त्यांना महागाईशी सामना करण्यासाठी सरकार अतिरिक्त भत्ता म्हणून या ठिकाणी DA देत असते. महागाई भत्ता हा मूलभूत वेतनांवर म्हणजेच बेसिक पे आधारित असतो. म्हणजेच कर्मचाऱ्याच्या बेसिक पगारावर टक्केवारीने DA या ठिकाणी जोडला जातो. पेन्शनधारकांच्या बाबतीत तो त्यांच्या पेन्शनवर त्या ठिकाणी लागू होत असतो. आता या ठिकाणी पाहून घ्या, यावेळी नेमकी किती वाढ होणार. तर सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 55% आहे. नवीन गणनेनुसार तो 58% होणार, म्हणजेच 3 टक्क्यांची थेट वाढ देखील या ठिकाणी पाहायला मिळेल. ही वाढ 1 जुलै 2025 पासून मानली जाणार आहे. कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 या 3 महिन्यांचा एरियर थकबाकी ऑक्टोबरमध्ये त्यांना त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा पगार आणि पेन्शन हा नेहमीपेक्षा त्या ठिकाणी अधिक पाहायला मिळेल. आता या ठिकाणी पाहून घ्या, एरियर मिळण्याचा फायदा. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना केवळ पुढील महिन्यामध्ये वाढलेला DA मिळणार नाही, तर मागील 3 महिन्यांची थकबाकी ही एकरकमी त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. उदाहरणार्थ पाहून घ्या, एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार 30,000 रुपये आहे. सध्या DA 55% असल्यामुळे त्याला 16,500 रुपये DA मिळतो. म्हणजेच 58% झाल्यावर त्याचा DA 17,400 रुपये होईल. म्हणजेच प्रत्येक महिन्याला 900 रुपयांची या ठिकाणी अतिरिक्त वाढ होणार. मागील 3 महिन्यांचा एरियर जर धरला तर त्याला जवळपास 2700 रुपये अतिरिक्त फायदा त्या ठिकाणी मिळणार आहे. पगार जितका जास्त तितका फायदा अधिक मिळेल. त्यामुळे वरिष्ठ कर्मचाऱ्यांना आणि अधिक बेसिक असलेल्या पेन्शनधारकांना मोठी रक्कम त्या ठिकाणी त्यांना मिळेल. आता या ठिकाणी पाहून घ्या, महागाई भत्ता नेमका कसा मोजला जातो. तर DA वाढीची गणना ग्राहक कर किंमत निर्देशांक CPI IW च्या आधारे या ठिकाणी केली जाते.
CPI IW म्हणजे Consumer Price Index for Industrial Workers. हा निर्देशांक दरमहा कामगार ब्युरो म्हणजे लेबर ब्युरोकडून या ठिकाणी प्रसिद्ध केला जातो. सरकार मागील 12 महिन्यांची CPI IW ची सरासरी या ठिकाणी घेत असते. सातव्या वेतन आयोगाच्या फॉर्म्युल्याच्या आधारे टक्केवारी या ठिकाणी वाढ त्यांची ठरवली जाते. उदाहरणार्थ पाहून घ्या, जुलै 2024 ते जुलै 2025 या कालावधीत CPI IW ची सरासरी 146.3 आहे. यामुळे DA मध्ये 3% वाढ होऊन तो 55% वरून आता 58% आहे. आता या ठिकाणी जाणून घ्या, आठव्या वेतन आयोगाची ही या ठिकाणी चर्चा रंगलेली पाहायला मिळते. सध्या कर्मचारी आणि पेन्शन गटांचा मोठा गट आठव्या वेतन आयोगाची मागणी करत आहे. सातवा वेतन आयोग जानेवारी 2016 पासून लागू आहे. प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोगाची शिफारस लागू केली जाते. त्यामुळे 2026 मध्ये आठवा वेतन लागू होण्याची शक्यता आहे. परंतु त्याआधीच DA वाढीमुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सणासुदीच्या हंगामात सरकारकडून ही घोषणा होणं हे नक्कीच एक सकारात्मक पाऊल आहे. आता या ठिकाणी पाहून घ्या, कर्मचाऱ्यांना होणारे थेट फायदे. तर महागाईशी सामना त्यांचा सोपा होणार. दैनंदिन वस्तू, पेट्रोल, डिझेल, गॅस यांचे दर वाढले असताना हा भत्ता महत्वाचा त्यांना ठरणार आहे. सणासुदीला अतिरिक्त रक्कम, एरियरसह पगार वाढल्याने दिवाळी खरेदीसाठी अधिक पैसे त्यांच्या हातात येतील. तसेच पेन्शनधारकांना दिलासा. महागाईमुळे पेन्शनधारकांचे जगणे अवघड होते, त्यांना हा निर्णयाचा थेट फायदा या ठिकाणी मिळणार आहे. तसेच ग्रामीण व शहरी अर्थव्यवस्थेला चालना. कर्मचाऱ्यांच्या खरेदी शक्ती वाढल्याने बाजाराचा खर्च या ठिकाणी वाढेल, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला बळ मिळेल. आता या ठिकाणी जाणून घ्या सरकारसाठी परिणाम. सरकारला DA वाढवण्यासाठी मोठा खर्च करावा लागतो. अंदाजे 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त भार सरकारी तिजोरीवर या ठिकाणी येऊ शकतो. तरीही कर्मचारी समाधानासाठी आणि सणासुदीच्या काळात बाजाराला चालना देण्यासाठी सरकार हे पाऊल या ठिकाणी उचलत असते. आता या ठिकाणी जाणून घेऊया महत्वाचे मुद्दे थोडक्यात. तर सध्या महागाईचा भत्ता जो आहे तो 55%, तर वाढ झाल्यानंतर 58% होईल. प्रभावी दिनांक आहे 1 जुलै 2025. याची घोषणा ऑक्टोबर 2025च्या पहिल्या आठवड्यात या ठिकाणी अपेक्षित आहे. तसेच एरियर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर 3 महिन्यांचा एकत्रित मिळेल. तसेच थेट लाभार्थी आहेत 1.2 कोटी सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक या ठिकाणी आहेत. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओचा निष्कर्ष आपल्याला काय सांगतो. तर सणासुदीच्या पार्श्वभूमीवर येणारी ही घोषणा निश्चितच लाखो कुटुंबांसाठी दिलासादायक आहे. महागाई वाढली असली तरी सरकारने महागाई भत्त्यांवरील 3 टक्क्यांची वाढ जाहीर केल्यास कर्मचाऱ्यांच्या खिशात थेट फायदा त्या ठिकाणी जाणवेल.
दसरा दिवाळीच्या खरेदीसाठी, कर्जफेडीसाठी, दैनंदिन खर्चांसाठी अतिरिक्त पैसा उपलब्ध होईल. तसेच बाजारातील मागणी वाढून अर्थव्यवस्थेलाही सकारात्मक गती या ठिकाणी मिळेल. म्हणूनच केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी सरकारकडून गोड बातमी असं म्हटलं तरी अतिशयोक्ती या ठिकाणी होणार नाही. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.